सर्जा राजाचा बेंदूर सण पिंगळी बुद्रुकमध्ये उत्साहात साजरा. शेतकऱ्यांची श्रद्धा, संस्कृती आणि बैलांच्या श्रमाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणारा बेंदूर सण माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथे पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. प्रत्येक आषाढी एकादशीनंतर साजरा होणारा बेंदूर सण हा विशेषतः सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदात साजरा केला जातो. यंदाही गावात पारंपरिक वाद्याच्या गजरात सर्जाराजा म्हणजेच बैलजोड्यांची मिरवणूक निघाली. सणाच्या निमित्ताने बैलांना आंघोळ घालून स्वच्छ करण्यात आलं. त्यांची आकर्षक सजावट करण्यात आली. शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल, रंगीत कपडे, कड्या घुंगरू, हार, काजळ घालून बैलजोड्या खुलून दिसत होत्या. बैलांचे विधिपूर्वक पूजन करण्यात आले आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. संपूर्ण परिसरात भक्तिभावाचं आणि सणाच्या उत्साहाचं वातावरण अनुभवायला मिळालं. यावेळी गावातील सर्व बैल मालकांनी आपापल्या बैलजोड्या घेऊन मिरवणुकीत भाग घेतला. जरी यंदा बैलजोड्यांची संख्या पूर्वीच्या तुलनेत थोडी कमी होती, तरी आसपासच्या वाड्या वस्तीतील बैल मालकांनी हजेरी लावली होती. गावातील चौकामध्ये मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. मिरवणुकीच्या अगोदर बँड पथकाच्या तालावर नाचणाऱ्या मुली विशेष आकर्षण ठरत होत्या. मिरवणूक पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी उसळली होती. बेंदूर सणाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या बैलाप्रती असलेला प्रेमभाव, परंपरेने आणि सामाजिक एकोपाचे दर्शन यावेळी पिंगळी बुद्रुकमध्ये अनुभवायला मिळालं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.